common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
हनुमान टाकळी येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून पाथर्डी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना निवेदन सादर. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान टाकळी येथील ग्रामपंचायतीने गावातील अवैध धंदे बंद करावेत म्हणून पाथर्डी पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. टाकळी गावातील महिला मंडळाच्या माध्यमातून हे निवेदन देण्यात आले आहे. या महिलांनी गावातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांची तोंडी नावे पोलिसांना सांगितली आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की पाथर्डी तालुक्यातील मौजे हनुमान टाकळी येथे अनेक प्रकारच्या अवैध धंद्यांचा सुकाळ झाला आहे. गावात हे अवैध धंदे खुलेपणाने सुरू आहेत. प्रामुख्याने टाकळी परिसरात सर्रासपणे अवैध दारू विक्री चालू असून दररोज दारू पिणारे तळीराम महाशय हे आपल्या कुटुंबातील महिलांना मारहाण करून अनेकींचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या अवैध धंद्याविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या अवैध धंद्यांचा लहान मुलांवर अतिशय विपरीत परिणाम होत आहे. आपण योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही पुन्हा आमच्या लहान मुला बाळांना पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येऊन ठिय्या आंदोलन करणार असल्याचे सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
गायकवाड आहे. माझा नवरा माझ्या लग्नाला झाले 25 वर्ष. तसा मी दारूचा त्रास सहन करते. घरातल्या मोटरी, एरीतल्या मोटरी काढून नेते. 13-14 हजाराची मोटर मी 1200 रुपये देऊन ती मागं आणते.
बाहेर गावाला दारू प्यायला जात नाही, गावातले उधार त्याला दारू पित्यात आणि पैशाला मग आपल्या आई वडिलांना मागायला येते. मग आपल्या आई वडिलांना कुठून पैसे द्यायचे? म्हातारा म्हातारी आहे.
तो नगरला होता, तिकडं तसंच, इथं आला तिथं तसंच, आणि शेवट आता पोटात काहीतरी दुखतंय. ते आता म्हणतो मला दवाखान्यात नाही, पण आम्ही 15 दिवस झाले त्याला काही दवाखान्यात नेलं नाही, काही नाही, तसंच आहे. आणि म्हातारा बी आमचा मरणाचा दारू पितो. घरी पत्रे हाना, घरी पुढं काही वगैरे इकले, म्हशी इकले, बैल इकले सारे. ही दारू बंदच झाली पाहिजे.
हनुमान टाकळी ग्रामपंचायतीच्या लेटरहेडवर दिलेल्या निवेदनात सरपंच सौ मीना संजय शिरसाट आणि ग्रामसेवक अशोक नारायण फुंदे यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थांनी सह्या केल्या आहेत. पाथर्डी पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना हनुमान टाकळी येथील महिला सविता गायकवाड, चंद्रकला बर्डे, नंदा दगडखैर, शहाबाई दगडखैर, सुनीता उदार, गयाबाई बर्डे, भामाबाई बर्डे, हिराबाई बर्डे, रंजना बर्डे, सीमा दगडखैर, इंदाबाई बावणे, रुक्मिणी अशोक आव्हाड यांनी या निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या पाथर्डी तालुका अध्यक्षा सौ मनीषा डांभे यांनी या प्रकरणी लक्ष वेधून पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यांच्या समवेत कासार पिंपळगाव येथील आरोग्य विभागाच्या शेळके आणि राजळे या दोन महिला उपस्थित होत्या. पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी पाथर्डी तालुक्यातील कार्यभार स्वीकारल्यानंतर प्रथमच त्यांना तालुक्यातील महिलांच्या तक्रारीला सामोरे जावे लागले आहे. या प्रकरणी या भागातील बीट हवालदारांना तातडीने कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नवीन पोलीस निरीक्षक नेमकी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.
ते म्हटले आम्ही याच्यावर ॲक्शन घेऊ, 4 वाजेपर्यंत आम्ही गाडी तिथं पाठवून देऊ.
4 वाजेपर्यंत जर गाडी नाही आली तर मग?
तर आम्ही नगर या ठिकाणी जाऊन उपोषणाला बसणार इथं, जर यांनी काही केलं नाही तर, कारवाई केली नाही तर. आणि दारू ही बंद झालीच पाहिजे, कारण ह्या महिलांचा त्रास बघून हे कोणाला पण वाईट वाटत. त्यांची जर व्यथा ऐकली आज तर त्या रोज आणि 300 रुपये रोजाने कामाला जातात आणि हे घरातली कोणती पण वस्तू नेऊन विकतात आणि त्याचे दारू पिऊन येतात.
सगळ्यांनी हात.
हं? आणि त्यांना पण त्रास पण आहे, मारतात पण ना.
ना दिलं तर पण मारतेच ना, पैसे ना दिले.
हं? त्याच्यामुळे याच्यावर पटकन ॲक्शन घ्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे.